मेरे भीम का कमाल. आज ज्यांचं मी पहिल्यांदा आमची ओळख झाली, फोनवर बोलणं झालं होतं आणि दादांच्या एका फोनवर मी इथपर्यंत आलो, कारण की हे माणसं जोडण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलंय. आज आम्हाला ही माणसं जोडायची आहे आणि हे माणसं दादा तुमच्यामुळं मी आज जोडलो. आणि दादांकडून मला ही भेट 500 रुपयाची मिळाली आणि दादांसाठी मला चार ओळी म्हणायच्या वाटतात की खुशबू लाख छुपा छुप नहीं सकती, खुशबू के खुशबू लाख छुपा छुप नहीं सकती, सच्ची मोहब्बत दबाने से दब नहीं सकती. ए जुल्म सितम से हमारे सर को झुकाने वाले, ये Dadasaheb Shelke की गर्दन है. बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपति शिवाजी महाराज, इनके अलावा किसी के सामने झुक नहीं सकती.